पांडवांना राज्य दिलं भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं आणि अश्वत्थामाने ईर्ष्या केली. अश्वत्थामानं विचार करू लागला. अश्वत्थामा दुर्योधन ईर्ष्या करू लागले. पाची पांडवांना मारायचं सोडून त्या द्रौपदीची पाच मुलं मारून आणली, समोर टाकली. घ्या ही पांडवांना मारलं म्हणून सांगितलं. दुर्योधनाला आणि अश्वत्थामाला आनंद वाटला. पण द्रोणाचार्य म्हटलं, ही पाची पांडव नाहीत, द्रौपदीची लहान बालकं आहेत, हे बालकं मारले, पांडव नाही मारले. म्हणे अश्वत्थामा म्हणला, काळजी करू नका दुर्योधन भैया, मी मारतो पांडवांना. बघा माझ्या माहिती, भगवान श्रीकृष्ण परमात्मा भक्ताची रक्षा करतो भगवान परमात्मा. पण त्याचं स्मरण केलं पाहिजे, त्याला शरण गेलं पाहिजे. पाची पांडवांना त्याला शरण गेले म्हणून भगवान श्रीकृष्ण परमात्मा पांडवांची रक्षा केली आणि राज्य पूर्ण जिंकलं, माहिती त्यांच्या ताब्यात गेलं राज्य. पण माझे शंभर भाऊ मारले म्हणून दुर्योधनाला ईर्ष्या वाटली. अश्वत्थामाला सांगितलं, जा आणि त्या उत्तराच्या गर्भामध्ये अभिमन्यूची पुत्री उत्तराच्या गर्भामध्ये बालक आहे, त्याला मारून टाक, म्हणजे पांडवांचा नाश होऊन जाईल, पांडवांचं बीज समाप्त होऊन जाईल. जा. अश्वत्थामाला मारावं, चक्र सोडलं, ब्रह्मास्त्र सोडलं. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने उत्तराच्या पोटामध्ये जाऊन रक्षा केली माझ्या माये त्या बालकाची. त्या पोटामध्ये गर्भामध्ये जाऊन रक्षा केली माझ्या मातावर. आणि इकडं काय झालं माहित आहे? ते पक्षी गर्भामध्ये गेलता का, त्या पक्ष्यांना जन्म घेतला आणि मायावर सुखदेवांना जन्म घेतला. आणि जंगलामध्ये सुखदेवजी ताड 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 सुखदेवजी निघून गेले. बोले सुखदेवजी महाराज की, राधा राणी की, भागवत महापुराण की. व्यासांचा पुत्र सुखदेवजी महाराज आईच्या गर्भामध्ये बारा वर्ष राहिले, जन्म घेतला आणि निघून जंगलामध्ये गेले. मला नको म्हणले संसार, आणि जंगलामध्ये जाऊन तपस्या करत बसले सुखदेवजी महाराज. इकडं सांगितलं परीक्षित राजाचा जन्म झाला कसा, उत्तराच्या गर्भामध्ये जाऊन रक्षा केली भगवंतानं आणि उत्तराच्या गर्भामध्ये परीक्षित राजाचा जन्म झाला. माझ्या माई बोले परीक्षित महाराज की, भागवत महापुराण की, व्यास भगवान की जय. जय श्री राधे श्याम. परीक्षित.
राजाचा जन्म झाला. परीक्षित टुकूर टुकूर इकडं तिकडं बघू लागला. उत्तरानं त्याला उचललं, मांडीवर घेतलं आणि मोठ्या मोठ्या डोळ्यानं भगवंताचं दर्शन केलं. भगवंतांची नजर त्याच्यावर पडली, त्याची नजर त्याच्यावर पडली. परीक्षित राजा धीरे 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 माता मोठा झाला आणि युधिष्ठिर, नकुल, सहदेव, भीम, अर्जुन या पाची भावानं सांगितलं, प्रभू तुम्ही आता जाणार, तुम्ही जाणार? हा मी जाणार, आता माझी लीला संपली, मी निघून जाणार. कुठं? द्वारकेला जाणार आहे. आता बहुत सुंदर लीला आहे महाभारत, बहुत विस्तार आहे महाभारताचा. महाभारत काही घेऊन बसला, बहुत विस्तार आहे, जगातली नाही ती महाभारतामध्ये आहे. माता टायमाचं भान ठेवून मी थोडं थोडं सांगतो. महाभारतामध्ये जन्म झाला परीक्षित राजाचा, त्याचा बाप अभिमन्यू, आई उत्तरा. जन्म झाला, धीरे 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 परीक्षित मोठा झाला. युधिष्ठिरनं त्याला गादीवर बसवलं आणि स्वर्गरोहण, पाची पांडव स्वर्गरोहण करून निघून गेले. परीक्षित राजा बनला, परीक्षित राजा बनला, मोठा बनला. परीक्षित राजा सात दीपाचा मालक बनला. सगळ्या धर्तीवर जिकडं बघन तिकडं म्हणावं, जेवढी धरती आहे त्या धर्तीवरचा राजा परीक्षित राजा बनला. त्या राजाला चार मुलं झाली. मोठा मुलगा होता जनमेजय राजा. जनमेजय मोठा झाला मुलगा, म्हणून राजानं एकावन्न वर्ष राज्य केलं परीक्षित वर्षाला. किती परीक्षित राजानं किती वर्ष केलं? एकावन्न वर्ष राज्य केलं. सगळं राज्य स्वतः हाकलं. आणि परीक्षितला एकावन्न वर्ष लागल्यानंतर म्हणला, चलो वन, मला लागलं एकावन्न, चलो वन. आपल्याला ऐंशी वर्ष झाली तर आपल्या ह्यातला जीव निघत नाही. भागवत काय सांगते बघा, परीक्षित राजा सात दीपाचा मालक होता, तर एकावन्न वर्ष लागल्या लागल्या एकावन्न चलो वन, एकावन्न चलो वन, चलो वन, जंगलामध्ये निघून गेला परीक्षित राजा. शिकार करण्याकरता जावा निघून गेला. आपला ऐंशी वर्ष झाले तर अजून जीव निघत नाही. महाराज सुनंद आहे मुलगा पंढरपूरला गेला, तर घरी कोण नाही, कोण खाते तुला येड्या? कोण खाते घरात तुझ्या? सुनंद मुलगा गावाला गेले, ते तुम्ही कुठे आहे? आम्ही इथं राखण बसलोय. कोण खातंय घराला? काय घरात आपल्या? हा येड्या, स्वतःचं जीवन बघ ना. कोणाची सुनन, कोणाचा मुलगा, कोणाची आई, कोणाची मान, कोणाचा पिता. नंगा आता है नंगा जाता है. तुरंत सावधान हो जा, तुरंत सावधान हो जा, तुरंत सावधान हो जा. परीक्षित सावधान झाला आणि परीक्षितला वाटलं जरा मी राजा एकावन्न वर्षाला शिकार खेळायला जावा. म्हणून परीक्षित राजा शिकार करण्याकरता घोडा रथ घेतला, मग शिकार करण्याकरता गेला.
ओ जिंदगी एक किराए का घर है, घर से बाहर निकलना पड़ेगा.
परीक्षित राजाचं आगमन झालं.
जब तुझको आवाज देती, घर से बाहर न निकलना पड़ेगा।
राधे. परीक्षित राजा, परीक्षित राजा आला माझ्या माईयो, लक्ष द्या. परीक्षित राजा आला, वाटलं रथ घेतला परीक्षित राजानं, जगाचा मालक शिकार करण्याकरता जंगलामध्ये गेला परीक्षित राजा. राजाचं काम आहे शिकार करणं. शिकार करण्याकरता परीक्षित राजा जंगलामध्ये गेला. आता राज्यभास शिकार खेळायला गेला परीक्षित राजा, शिकार करायला गेला माझ्या माईयो. खुर्च्या ना, खुर्च्या खुर्च्या खुर्च्या.
सांस रुक जाएगी चलते चलते, समा बुझ जाएगा जलते जलते, सांस रुक जाएगी चलते चलते,
पुढे गेले, पुढे गेले.
रोशनी का क्या भरोसा है जिंदगी का, क्या भरोसा है जिंदगी का, क्या भरोसा है जिंदगी।
परीक्षित राजा जंगलामध्ये गेला. परीक्षित राजा जंगलामध्ये गेला आणि शिकार खेळण्याकरता बघितलं, मात्र होता तहान भूक लागली. परीक्षित राजा शिकार खेळत खेळत असताना त्याला तहान भूक लागली. परीक्षित राजा पुन्हा वापस गेला. राधे. परीक्षित राजा शिकार खेळू लागला, पुन्हा जंगलामध्ये गेला. परीक्षित राजा शिकार बघत होता. परीक्षित राजाचं काम आहे शिकार करणं. शिकार बघत होता परीक्षित राजा, शिकार करणं. पुन्हा माघारी आला, रस्ता चुकला. शिकार गवली नाही, रस्ता चुकला. परीक्षित राजा जगाचा मालक, पृथ्वीचा मालक, रस्ता चुकला. थांबा. आणि शिकार खेळत खेळत असताना त्याला तहान भूक लागली. माई, हे माई, शिकार खेळत खेळत असताना रस्ता चुकला. माझ्याकडे लक्ष द्या, रस्ता चुकला, त्याला तहान लागली, भूक लागली. पण माई हो, इकडं तिकडं बघितलं, तुला काही दिसलं नाही माझ्या माई हो. पण ध्यान द्या, त्या जंगलामध्ये एक महान तपस्वी महात्मा शमीक ऋषी ध्यानस्थ बसले तप करण्याकरता. शमीक मुनी ध्यानस्थ बसले. शमीक मुनी असे बसले तपस्वी महात्मा, हजारो साल त्यांची तपस्या बंद नाही. असे टाईट बसले, हाताच्या मुद्रा केल्या, डोळा बंद केले. हे शनी शमीक मुनी बसले तपस्वी. त्या परीक्षितला नाही वय केलं.
साधू पहचाना चाहिए, भक्त पहचाना चाहिए. साधू बनकर साधू पहचानो, भक्त बनकर भक्त पहचानो. आज तुम्ही भक्त नाही, भक्त नाही ओळखणार. तुम्ही साधू नाही, साधू नाही ओळखणार. जसा परीक्षित राजा शिकार खेळत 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 असताना रस्ता चुकला आणि परीक्षित राजा विचार करू लागला, मला भूक लागली, मला तहान लागले, आता शिकार तर गवली नाही, काय करावा. एक तपस्वी महात्मा आश्रम दिसलं आणि शिकार बंद केली. माईओ गडगड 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 त्यांचा इकडे आला आणि हात करून बोलू लागला, हात करून बोलू लागला, हे मुनी, हे मुनी, मला पाणी द्या. माईयो मुनी काही बोलले नाहीत. मुनीने डोळं झाकलं, शमीक मुनीने डोळं झाकलं. तपस्वी महात्मा हजारो वर्षापासून शमीक महात्मा तपस्या करत बसलेत, डोळे झाकले, ध्यानस्थ बसले. शमीक मुनी काही बोलले नाही माईयो. पण माताओ लक्ष देऊ नाही का माईयो, ज्याला भूक प्यास लागते ना, माझा जीव व्याकुळ होतो, त्यावेळेसच कळतं आपलं जीवन म्हणजे काय. परीक्षित राजा सात दीपाचा मालक होता. त्या शमीक मुनीच्या आश्रमामध्ये बघितलं, त्यांना वाटतं इथं पाणी मिळतंय, इथं पाणी जरूर मिळणार. एक ऋषीचा आश्रम आहे, पण इथं पाणी जरूर मिळणार. म्हणून परीक्षित राजा म्हणला, हे ऋषी, हे मुनी, मला पाणी द्या, मला तहान लागले, मला पाणी द्या, पाणी प्यायचंय, मला तहान लागले. ऋषीने नाही ऐकलं. का हो ऐकलं नाही? ते ऋषी साधारण ऋषी होते का? हे माता पिता हो, ते ऋषी साधारण होते का? भागवत शास्त्र काय ते हजारो साल झालं तपस्या बसल्या, हालचाल नाही, डोळे बंद, तपस्वी महात्मा पोचावाला.